नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये 100% अनुदानित शाळेच्या शिक्षक भरती जाहिराती पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. शिक्षणसेवक भरतीकरिता जाहिरात. सखा स्मृती किसान विकास संस्था, परसोडी राजा, तालुका कुही, जिल्हा नागपूर द्वारा संचालित सखा स्मृती विद्यालय, पचखेडी, तालुका कुही, जिल्हा नागपूर या 100% अनुदानित मराठी माध्यमाच्या शाळेकरिता सन 2024 ते 25 या शैक्षणिक सत्रांकरिता खालीलप्रमाणे सेवानिवृत्तीमुळे रिक्त असलेल्या पदावर खालीलप्रमाणे भरती करण्यात येत आहे. मित्रांनो, सखा स्मृती विद्यालय हे 100% अनुदानित मराठी माध्यमाची शाळा आहे. 100% अनुदानित आहे. सत्र 2024 ते 25 या शैक्षणिक सत्राकरिता सेवानिवृत्तीमुळे रिक्त झालेल्या पदावर भरती करण्यात येत आहे. अनुक्रमांक 1, पदसंख्या 1 जागा, पदनाम शिक्षणसेवक, इयत्ता 5वी, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता HSC D.Ed CTET, TET, म्हणजेच 12वी D.Ed, त्याचबरोबर CTET paper 1 किंवा 12वी D.Ed TET paper 1 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. विषय सर्व विषय, मानधन 16,000 रुपये पगार या ठिकाणी दर महिन्याला मिळणार आहे. अनुक्रमांक 2, पदसंख्या 1 जागा, पदनाम शिक्षण सेवक, इयत्ता 6वी ते 8वी, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता BA B.Ed CTET paper 2 किंवा BA B.Ed TET paper 2, विषय सामाजिक शास्त्र, मानधन 16,000 रुपये. तर पहा, अनुक्रमांक 2मध्ये आहे, पदसंख्या 1 जागा आहे, शिक्षण सेवकाची जागा आहे, इयत्ता 6वी ते 8वी, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता BA B.Ed CTET, TET, विषय आहे सामाजिक शास्त्र. या पदासाठी सुद्धा 16,000 रुपये मानधन मिळणार आहे. अनुक्रमांक 3, पदसंख्या 1 जागा, पदनाम शिक्षण सेवक, इयत्ता 9वी ते 10वी, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता BA BSc, विषय गणित, मानधन 18,000 रुपये. अनुक्रमांक 4, पदसंख्या 1 जागा, पदनाम शिक्षण सेवक, इयत्ता 9वी ते 10वी, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता BA B.Ed, विषय मराठी, मानधन 18,000 रुपये. इन्फॉर्मेशन सूचना: संस्था बिगर अल्पसंख्याक असल्यामुळे संस्थेस बिंदू नामावली लागू आहे. त्यानुसार भजक 1 खुला 3 या प्रवर्गातून भरती करण्यात येणार आहे. त्या त्या प्रवर्गातील उमेदवारांनी सर्व मूळ कागदपत्रासह पवित्र पोर्टल प्रणालीवर अर्ज करावेत. सचिव, सखा स्मृती किसान विकास संस्था, परसोडी राजा, तालुका कुही, जिल्हा नागपूर. जाहिरात क्रमांक 2. पाहिजेत अल्पसंख्याक दर्जाप्राप्त 100% अनुदानित. लिसिट हायस्कूल, ठाणेगाव, तालुका आरमोरी, जिल्हा गडचिरोली.
जाहिरातीचे परवानगी पत्र क्रमांक दिला आहे. दिनांक आहे 1/12/2024. पदाचे नाव शिक्षण सेवक. पदसंख्या प्रवर्ग एक पद, खुला प्रवर्ग ओपनमधून ही जागा भरल्या जाईल. इयत्ता 9वी व 10वीकरिता, वर्ग 9वी ते 10वीकरिता जागा आहे. एक जागा आहे, खुला ओपनमधून भरल्या जाईल. शैक्षणिक पात्रता आहे शिक्षण सेवक या पदासाठी BSc गणित B.Ed म्हणजेच BSc mathematics B.Ed. वेतन पगार प्रतिमहा 18,000 रुपये मानधन 3 वर्ष, म्हणजेच दर महिन्याला 18,000 रुपये मानधन 3 वर्षापर्यंत मिळणार आहे. पुढे शासकीय नियमानुसार पूर्ण वेतन. इन्फॉर्मेशन सूचना. तरी पात्रताधारक इच्छुकांनी दिनांक 22/12/2024 म्हणजेच 22 डिसेंबर 2024 रोज रविवारला सकाळी 11:30 ते दुपारी 3:30 या वेळात खालील संस्थेच्या पत्त्यावर स्वखर्चाने आवश्यक त्या मूळ कागदपत्रासह मुलाखतीस उपस्थित राहावे. कुमारी अर्चना वाय साळवे, मुख्याध्यापिका तथा सचिव, शाळा समिती ठाणेगाव. श्री सुधीर रामटेके, अध्यक्ष. श्री राजकुमार शेंडे, संस्थापक सचिव, ग्रामीण विकास शिक्षण संस्था, चुरमुरा, तालुका आरमोरी, जिल्हा गडचिरोली. जाहिरात क्रमांक 3. भारतीय बुद्ध धम्म ज्ञान विद्यालय, अमरावती शाखा, नागपूरद्वारा संचालित भदंत धर्मकीर्ती कनिष्ठ महाविद्यालय. महाविद्यालयाचे नाव आहे भदंत धर्मकीर्ती कनिष्ठ महाविद्यालय, 100% अनुदानित, अमरज्योती नगर, नारा रोड, नागपूर. धार्मिक अल्पसंख्याक. ही संस्था धार्मिक अल्पसंख्याक संस्था आहे. महाराष्ट्र शासनाद्वारा अल्पसंख्याक दर्जा, असंख्य मंत्रालय विस्तार भवन, मुंबई, दिनांक 13 ऑक्टोबर 2003 खालील पद भरणे आहे. पदाचे नाव शिक्षणसेवक, वर्ग 11वी 12वी. तर पहा, पदाचे नाव आहे, पदनाम शिक्षणसेवक, वर्ग किंवा इयत्ता 11वी 12वीकरिता. शैक्षणिक पात्रता MSc B.Ed गणित, म्हणजेच MSc गणित B.Ed ही शैक्षणिक पात्रता आहे. वेतनश्रेणी शासकीय नियमानुसार, आरक्षण खुला ओपनमधून ही जागा भरल्या जाईल. पदाची संख्या, पदसंख्या एक जागा. पद रिक्त होण्याचे कारण आकस्मिक मृत्यूमुळे. इन्फॉर्मेशन सूचना. सदर संस्था धार्मिक अल्पसंख्याक असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमाच्या अधीन राहून वरील पदे भरण्यात येईल. तरी सर्व गरजूंनी मुलाखतीकरिता मंगळवार दिनांक 24/12/2024 म्हणजेच 24 डिसेंबर 2024ला सकाळी 11 वाजता भदंत धर्मकीर्ती विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, अमरज्योती नगर, नारा रोड, नागपूर येथे स्वखर्चाने आवश्यक दस्तऐवजासह उपस्थित राहावे.
अध्यक्ष सरचिटणीस, भारतीय बुद्ध धम्म ज्ञान विद्यालय शाखा, नागपूर. अध्यक्ष सरचिटणीस कोषाध्यक्ष, भारतीय बुद्ध धम्म ज्ञान विद्यालय, अमरावती. जाहिरात क्रमांक 4 पाहिजेत. एकता बहुउद्देशीय एज्युकेशन सोसायटीद्वारा अल्पसंख्याक जीवनरक्षा मतिमंद निवासी विद्यालय. ॲड्रेस: पद्मानगर, नारी बस स्टॉप, माळा कॉलनी रोड, नारी रोड, नागपूर 26. अनुक्रमांक 1. पदाचे नाव कला शिक्षक. कला शिक्षकाची जागा आहे. पदसंख्या एक पद. प्रवर्ग, जातीचा प्रवर्ग खुले, म्हणजे ओपनमधून ही जागा भरल्या जाईल. शैक्षणिक योग्यता किंवा शैक्षणिक पात्रता: माध्यमिक अथवा उच्च माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्र. हस्तव्यवसाय कला, संगीत, नृत्य, संगीत महाविद्यालयाची पदवी अथवा पदविका किंवा ITI. वेतनश्रेणी S10 29,200 ते 92,300. सूचना, इन्फॉर्मेशन: पात्र उमेदवारांनी उपरोक्त पत्त्यावर मूळ कागदपत्राच्या साक्षांकित प्रतीसह मंगळवार दिनांक 17/12/2024 म्हणजे 17 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता संपर्क करावा. मोबाईल नंबर, संपर्क क्रमांक 7972506630. दुसरा संपर्क क्रमांक 9273960771.